नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. शिवसेना अनुसूचित जाती मोर्चातर्फे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी. शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. अकोला शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीचे औचित्य साधून शिवसेना कार्यालय अकोला येथे 10वी 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन तथा शहरातील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. शिवसेना नेते तथा अकोला जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार गोपी किशनजी बाजोरिया यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी आमदार विप्लव बाजोरिया, जिल्हा प्रमुख चंद्रशेखर पांडे गुरुजी, महिला जिल्हा प्रमुख उषाताई विरक, निवासी जिल्हा प्रमुख संतोष अनासने, रामदास हरणे, निखिल ठाकरे, प्रकाश गीते, नितीन मानकर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा प्रमुख डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी केले होते. या कार्यक्रमात 10वी व 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे मनोबल वाढावे यासाठी त्यांचे कौतुक करून सन्माननीय उपस्थित मान्यवरांच्या हस्ते त्यांचा जाहीर सत्कार केला. तसेच शहरातील 107 गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. शिवसेनेचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब शासनाच्या राबवित असलेल्या विविध योजनेचा लाभ अनुसूचित जातीतील घटकांना मिळावा याकरिता शिवसेना अनुसूचित जाती मोर्चा शहरी व ग्रामीण भागामध्ये भेटी देत आहे. आपण सर्वजण जाणतो की शिक्षण हे प्रत्येक मुलाचे मूलभूत हक्क आहे, परंतु अजूनही अनेक गरीब व गरजू विद्यार्थी आर्थिक अडचणींमुळे शालेय व शैक्षणिक साहित्यापासून वंचित राहतात. अशा विद्यार्थ्यांच्या सदैव शिवसेना पाठीशी राहील असे मनोगत जिल्हा संपर्क प्रमुख माजी आमदार गोपी किशनजी बाजोरिया यांनी याप्रसंगी व्यक्त केले.
अध्यक्ष डॉक्टर डोंगरेजी, मला अत्यंत आनंद होत आहे की मागील एक महिन्यापासून जेव्हा डोंगरेजींनी ह्या पक्षामध्ये प्रवेश केला त्या दिवसापासून सातत्याने अनुसूचित जातीचे जे काही कामं असतील, साहेब एकनाथरावजी शिंदे साहेबांकडे हा खाता आहे आणि हा खाता असल्यामुळे ह्या जिल्ह्यामध्ये पूर्ण तो खेड्यापाड्याचे ग्रामीण एरियाचे असेल किंवा अर्बन एरियाचे असेल, त्यामध्ये अनुसूचित जातीचा एकही घटक एकही योजनेपासून वंचित व्हायला नको आहे. ही संकल्पना आणि हा विश्वास जो एक डॉक्टर डोंगरेजींनी दाखवला आणि त्याची प्रचिती आज मला इथे येत आहे की छोट्या छोट्या मुलांना अहिल्याबाई होळकर जयंतीच्या निमित्ताने का नसो, परंतु जे मनामध्ये संकल्पना आणि धावपळ म्हणजे मुलांना कसं काय कसं वाटता येईल, त्यापेक्षा मोठा प्रोग्राम कसा घेता येईल. आणि हे प्रोग्राम म्हणजे हे दिग्दर्शिका आहे की मिस्टर डोंगरे, डॉक्टर डोंगरे हे निश्चितच अकोल्यामध्ये एक क्वालिटेटिव्ह वर्क करून ह्या अनुसूचित जाती मोर्चाच्या माध्यमातून या पूर्ण जिल्ह्यामध्ये, अर्बन एरियामध्ये, रुरल एरियामध्ये जे लोक अनेक योजनापासून वंचित आहे, खऱ्या अर्थाने योजना दिल्लीपासून सुरुवात होते आणि मुंबईपासून सुरुवात होते आणि 80% योजना पाईपलाईनमध्ये असते आणि 20% योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचत असतात. परंतु डॉक्टर डोंगरे सारखे जर कार्यकर्ते, पदाधिकारी, ते तर अध्यक्षच आपण केल्या शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना या अनुसूचित जाती मोर्चाचे, त्यांच्या अध्यक्षतेखाली ते पूर्ण जिल्ह्यामध्ये एक चांगली टीम तयार करणार आहे आणि त्या टीमच्या माध्यमातून जे काही योजना आहे त्याचे पॉम्पलेट आणि त्याचे बुकलेट करून घराघरापर्यंत ती योजनेचा लाभ अनुसूचित जातीच्या मोर्चाच्या लोकांना मिळावा ही संकल्पना डॉक्टर डोंगरेची असल्यामुळे मी त्यांना अभिनंदन करतो की आज त्याची प्रचिती म्हणून अहिल्याबाई होळकर मातेच्या या जन्मदिवसाच्या निमित्ताने छोट्या छोट्या मुलांना ज्या साहित्य वाटपाचा प्रोग्राम केला आहे धावपळमध्ये आणि आणखीन मोठे प्रोग्राम घेण्याची जी संकल्पना आहे त्यांना शुभेच्छा देतो. आणि शिवसेनेच्या वतीने आणि पक्षाच्या वतीने त्यांना जे काही अपेक्षा असेल कामाची, निश्चितच तात्काळ त्यांची एक अनुसूचित जाती मोर्चाची जी बैठक म्हणजे जे पदाधिकारी ते नेमतील त्यांच्या अध्यक्षतेखाली त्यांची बैठक घेऊन आमचे तिन्ही जिल्हा प्रमुख हिंगोली परभणीचे आमदार विपुलजी बाजोरिया यांच्यासोबत बसून नक्कीच तुम्हाला एकदा एकनाथरावजी शिंदे साहेबांसोबत बसून या जिल्ह्याच्या विकासात दृष्टिकोनासाठी निश्चितच त्याचा सहकार मिळेल. या गुरुजी, आमचे दुसरे जिल्हा प्रमुख पांडे गुरुजी आले आणि सर्वांना आज अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि डॉक्टर डोंगरे यांना विशेष शुभेच्छा, कारण की मोर्चाच्या माध्यमातून जे कार्य करत आहे ते कौतुकास्पद आहे, यामध्ये दुमत नाही.
पांडे गुरुजी आले.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.